फक्त दोन दिवस बाकी. हो मित्रांनो, एकवीस तारखेला म्हणजेच परवा परवा दिवशी भव्य दिव्य असं पेडगावचं हिंदकेसरी मैदान पार पडते. एकवीस तारखेला होणार आहे ओपनचं हिंदकेसरी मैदान, तर बावीसला होणार आहे आजचं हिंदकेसरी मैदान. असं हे भव्य दिव्य असं पेडगाव हिंदकेसरी. मित्रांनो, या मैदानातील खेळ पायऱ्यांचा बरेचसे पैरे उघडकीस उघड म्हणजेच समोर येत आहेत. काही पैरे अजून गुपित आहेत. त्यातील जे पैरे आपल्याला समजले तेच आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. मित्रांनो, यामध्ये आपण पाहणार आहोत बिंजोडचा बादशाह मथुरचा पायरा, त्यानंतर बकासूरचा पायरा, त्यानंतर विठ्ठलानंतर तेजाचा पायरा, त्यानंतर हरण्या सहाशे बावीस, त्यानंतर लखन चिमण्या, वेगात शेवट पंचमी केसरी सर्जा. असे मित्रांनो सर्वांचेच आपण पायरे पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपण पाहूया छत्रपती संभाजीनगरचा लखन, जो गेल्या वर्षीचा पेडगाव हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी आहे. तर लखन सो लखनसोबत मित्रांनो आपल्याला छत्रपती संभाजीनगरचाच देवाभाई पाहताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, बऱ्याच विश्रांतीनंतर देवाभाई सज्ज झाला आहे पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी पुन्हा एकदा भाईगिरी दाखवण्यासाठी. बघूया मित्रांनो, बऱ्याच विश्रांतीनंतर सार देवाभाई येतोय, भाईगिरी दाखवणार का? कमेंट करून नक्की सांगा. लखन आणि देवाभाईला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर मित्रांनो आपण पाहूया छत्रपती संभाजीनगरचाच चिमण्या. चिमण्यासोबत नक्की आपल्याला कोण पाहताना पाहायला मिळेल. मित्रांनो, चिमण्याला तुफान स्पीड आहे आणि चिमण्या तब्बल सलग दहा मैदानाचा एक नंबरचा मानकरी आहे आणि चिमण्यासोबत आपल्याला भोंगा डाऊन पाहताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, भोंगासुद्धा सज्ज झाला आहे दंगा करण्यासाठी पेडगाव हिंदकेसरीला. बघूया मित्रांनो, हे ह्या देखील गाडीला तुफान स्पीड लागलं. माझ्या माहितीनुसार ही गाडी पहिल्यांदाच पळते. बघा मित्रांनो, या गाडीला कसं स्पीड लागतंय कमेंट करून नक्की सांगा. चिमण्या आणि भोंगाला मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर मित्रांनो आपण पाहूया वेगात शेवट पंचमी केसरी सर्जा. मित्रांनो, प पहिल्यांदा आपण आज सर्जाचे मालक स्वर्गीय स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांची आज पहिली पुण्यतिथी आहे, तर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. तर मित्रांनो, सर्जा सर्जा आपल्याला कोणासोबत पाहताना पाहायला मिळेल? पहिल्यांदा चर्चा होती मित्रांनो, सर्जा आपल्याला बावऱ्यासोबत पाहताना पाहायला मिळेल. पण मित्रांनो, आताच्या घडीला तर समजते की सर्जाचा पायरा चिक्यासोबत फिक्स झाला आहे. मित्रांनो, जर आपण पाहिलं तर गेले काही मैदानी सर्जा बॅकफुटला गेला, म्हणजे गोलाला दिसत नाही.
कुठेतरी नियोजन फसतंय. आणि आपण जर पाहिलं तर चिक्या सलग गुलालात आहे, जाईल त्या मैदानात गुलाल करतोय, एक नंबरचा मानकरी होतोय. त्यामुळे जर ही गाडी जुळून आली तर या गाडीला तुफान स्पीड लागेल. बघा मित्रांनो, जर ही गाडी जुळून आली तर सर्जा सर्जाला नक्कीच गुलाला भेटेल. फक्त ही गाडी मी माझ्या माहितीनुसार ही गाडीसुद्धा पहिल्यांदा पहिल्यांदाच पळते, त्यामुळे या गाडीला तुफान स्पीड लागेल. सर्जाचा आपण पाहिलं तर सर्जा पुढच्या दोनशे फुटात तुफान स्पीड आहे आणि निकालातच गाडी फॉलो होते, निकाल घेऊन सुद्धा. बघूया मित्रांनो, या गाडीला तुफान स्पीड लागेल, काय होतंय आपल्याला समजेलच. सर्जा आणि चिक्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आता आपण पाहूया बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक. मथुरचा मित्रांनो कालच वाढदिवस झाला, तर मथुरला वाढदिवसाच्या निम निमित्त मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, मथुरसोबत आपल्याला कोण पाहताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, सा चर्चा होते की मथुरसोबत आपल्याला सर्जा पाहायला मिळेल, घोटकांचा सर्जा. पण मित्रांनो, आत्ताच्या घडीला तर समजतंय की मथुरचा पायरा फिक्स झाला आहे. तो म्हणजे मथुरचा पायरा फिक्स झाला आहे छत्रपती संभाजीनगरचा आदत किंग राजा. माझ्या माहितीनुसार आता राजा दुसरा झाला आहे. पण मित्रांनो, तो हाच तोच राजा जो पाच लाखाच्या मैदानात सम्राटसोबत घरची गाडी पळून उजेडता आला होता, तोच राजा मथुरसोबत पुन्हा एकदा सज्ज झाला आहे. हीच गाडी मित्रांनो आपल्याला कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानात पळताना पाहायला मिळाली होती आणि या गाडीला तुफान स्पीड लागतंय, त्यामुळेच या गाडीला पेडगाव हिंदकेसरी मैदानसुद्धा तुफान स्पीड लागेल. बघा मित्रांनो, राजाला आणि मथुरला मनापासून खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, जर आपण पाहिलं तर मथुरचं मागचं मैदान जे झालं त्या मैदान घोटच्या सर्जासोबत एक नंबरचा मानकर झाला होता आणि त्याच मैदानात शिरसोडी रायफल आणि हरण्या यांच्यामध्ये सामना झाला होता. म्हणजेच काय तर मथुर आणि घोटचा सर्जाने एक नंबर केला होता. त्यामुळेच बघूया मित्रांनो, या पेडगावच्या मैदानात मथुर आणि राजाला कसं स्पीड लागतंय कमेंट करून नक्की सांगा. राजा आणि मथुरला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आता आपण पाहूया हरण्या सहाशे बावीसचा पायरा कोण असेल. हरण्या पुसेगाव हिंदकेसरीचा एक नंबरचा मानकरी आणि आत्ताच झालेल्या गोरसाळ्याच्या मैदानात एक नंबरचा मानकरी शिरसोडी रायफल सोबत एक नंबर केला होता. तोच मित्र मित्रांनो पायरा पुन्हा एकदा सज्ज झाला आहे. म्हणजेच काय तर हरण्या सहाशे बावीस आणि शिरसवडीची रायफल पुन्हा एकदा सज्ज झाली पेडगावचं मैदान गाजवण्यासाठी. तर मित्रांनो, हरण्या आणि रायफलला मनापासून खूप खूप शुभेच्छा. बघा मित्रांनो, या मैदानात या गाडीला कसं स्पीड लागतंय. मित्रांनो, आता आपण पाहूया विठ्ठल नाना जे बैलगाडा क्षेत्रातील एक जुने आणि जाणते अनुभव व्यक्तिमत्व, प्रस बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा. तेजा आपल्याला कोणासोबत पाहताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, तेजा आपल्याला आत्ताच्या घडी तर समजते की दिवाण्यासोबत पाहताना पाहायला मिळू शकतो. मित्रांनो बघूया, अजून तर शंभर टक्के पायरा कळणार नाही, पण दाट शक्यता आहे की दिवाण्यासोबत ही गाडी पाहताना पाहायला मिळेल. कारण मित्रांनो तेजा आणि दिवाने ज्या ज्या मैदानात पाहिलं त्या त्या मैदानात गुलाल केला आहे, एक नंबरचे मानकरी झालेत. त्यामुळे या ही गाडी जर पाहिली तर पुन्हा एकदा नक्कीच आपल्याला गुलाल दिसतील असं या गाडीला तुफान स्पीड लागतंय. बघूया मित्रांनो. मित्रांनो आता आपण पाहूया बैलगाडी क्षेत्रातील देव दशम हिंद केसरी बकासूर. बकासूर आपल्याला कोणासोबत पाहताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो बकासूरने आपण जर पाहिलं तर गेल्या वर्षी पेडगाव हिंद केसरीचा एक नंबर मानकरी आहे. ओपनला लखनसोबत एक नंबर, तर आदतला एका एकासोबत एक नंबर, असा सलग दोन दिवसात एक नंबर करण्याचा विक्रम केला आहे बकासूरने. आणि पुन्हा एकदा हॅट्रिक करण्यासाठी बकासूर सज्ज झाला आहे. संपूर्ण महाराष्ट्राची इच्छा आहे की बकासूरनेच या मैदानात एक नंबर करावा, बकासूरने हॅट्रिक करावी. मित्रांनो बकासूर हॅट्रिक करण्यासाठी सज्ज झाला आहे आणि बकासूरचा पायरासुद्धा तसाच आहे. तो म्हणजे ओपनला असणार आहे घोटकरांचा छोटा सर्जा. होय मित्रांनो, छोटे मिया बडे मिया सज्ज झालेत पेडगावचं हिंदकेसरी मैदान गाजवण्यासाठी. या जोडीने मित्रांनो पुसेगावचं हिंदकेसरी मैदान गाजवलं होतं आणि कडेने एक नंबर केला होता. तीच जोडी पुन्हा एकदा सज्ज झाली पेडगावचं हिंदकेसरी मैदान गाजवण्यासाठी. मित्रांनो या गाडीला तुफान स्पीड लागते आणि मैदानसुद्धा तुफान स्पीड लागेल. बारा दिवसानंतर ही गाडी जोडून आली मित्रांनो. बघूया मित्रांनो गाडीला स्पीड कसं लागतंय. त्यानंतर मित्रांनो बकासूर आजच्या मैदान मैदानासाठी सुद्धा सज्ज झाला आहे. आदतला मा पायरा कोण असेल तर मित्रांनो चर्चा होती की बकासूरसोबत बायजा पाहताना पाहायला मिळेल, पण आत्ताच्या घडीत तर समजत आहे की माझ्या माहितीनुसार बहुतेक बायजा दुसरा झाला आहे आणि बकासोबत नक्की कोण पाहताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो बकासूरचे जे चालक आहेत तेच म्हणजे बबलू चाचा मच्छिंद्रगड यांचा राजा आदत किंग राजा बकासोबत आपल्या पाहताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो राजा देखील चांगलाच पाहतोय, जाईल त्या मैदानात गोलाचा मान करतोय, एक नंबर सुद्धा करतोय. असा हा आदत किंग तुफान वेगाचा राजा. बघा मित्रांनो या पेडगावच्या हिंदकेसरी मैदानात या गाडीला स्पीड कसं लागतंय. जर मित्रांनो गाडी गाडीची सुट्टी चांगली झाली आणि तो सगळं जर योग जुळून आला तर ही गाडीसुद्धा एक नंबर नक्कीच करेल. बघा मित्रांनो बकासूरला ओपन आणि आदतच्या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो या मैदानासाठी येणाऱ्या सर्व नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो या मैदानात नक्कीच आपल्याला एक विक्रम पाहायला मिळेल, कारण या मैदानात जे अंधारात नंदी आहेत ते सुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. कारण या या मैदानाचा एक नियम आहे की एका गाडीची एकच चिठ्ठी असेल. बघूया मित्रांनो, त्यामुळे संपूर्ण नंदींना संधी मिळेल या मैदानासाठी. बघूया या मैदानासाठी सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एक नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.